तुमचं कर्तव्य नाही का त्या बिलाच्या अगेन्स्ट तुम्हाला पाणी द्यायचं? कारण नगरसेवकांना एकच काम राहायचं की तुमच्या दारातील बसायचं, लोकांच्या घरी पळायचं. तुम्ही ज्यावेळेस पाणी नाही तर टँकरचं नियोजन तुमचं तुम्ही करायला पाहिजे ना. नगरपालिका काय टँकर द्यायची? तुम्ही बिलं घेता तिथली, तुमचं काम आहे ना. जर तुमचं जर पाणी येणार नसेल तर तुम्ही त्यांना टँकर पुरवायला पाहिजे. हा, आणि ह्याचं शेड्यूल किती दिवसात करून देणार सगळं तयार? नक्की. आणि कल्पना तुमच्या त्याच्यात नगरपालिकेला काम आहे का नाही?
हो सर, देतोय मी कल्पना.
नाही ना होत तसं तुमच्याकडनं.
नाही, आता आम्ही आपल्याकडे आज येणारच होतो. काल सुद्धा आम्ही थांबलो त्याच्यासाठी. आपले साबळे साहेबांना पण आम्ही विचारलं, तर ते काय म्हटले की बाबा इथं अगोदर नगराध्यक्ष साहेबांना किंवा बॉडीला सांगा, सीओना सांगा आणि मग चालू करा. काल आम्ही लाईनमॅन करून तिथं घेतलेलं की प्रत्यक्षात चालू केले म्हणून. तर
मागच्या दोन वर्षामध्ये आपण बऱ्याच वेळा पत्र दिले की आमचे रोड रस्त्याची नावं टाकून देत, हे रोड मंजूर आहे, तुमची स्कीम पण मंजूर आहे, पाईपलाईन पटकन टाकून घ्या. आपली कामं एक एक वर्ष आपण लेट केलीत रस्त्यांची, आणि ते रस्ते झाल्यावर जर म्हणतात पाईपलाईन आम्हाला अजून टाकायची आहे, तर आपण परमिशन तर कशी रस्ते खोदायची देणार?
नाही सर, तिकडची नाही नाही आपली याच्याबद्दल सर मिटिंग पण झाल्यात एक दोन चार.
साहेब, मीटिंग झालेली नाही आहे
त्याच्यामध्ये जेवढ्या जेवढे रस्ते होते का नाही सर, त्याच्या ह्याच्या दरम्यान अगोदर जिथं शक्य आहे तिथं पाईपलाईन केली सर.
सर, शक्य नाही.
परंतु एखाद्या दुसऱ्या ठिकाणी आता कुठलाच रस्ता तसा आमच्याकडून हे
तुमची स्कीम मंजूर होती, नवीन केलेला रस्ता तुम्ही फोडलाय लगेच. तुम्ही वाटल्यास त्यांना विचारू शकता, ते स्वतःच पत्रकार आहे, तुम्ही विचारून बघा फोडलाय का नाही.
मी काय म्हणतो की अपवाद अपवाद होऊ शकतोय सर.
मी तसे लेखी
काय होतंय की
आणि
पण कळवतो आपल्याला.
जवळजवळ
अपवाद अपवाद म्हणजे तुम्ही काय तो त्याच्या अंदाजे सगळं काम करणार.
आणि हा सुद्धा आपण दोन हजार चोवीस तेवीस चोवीस मध्ये पूर्ण केलेला रस्ता आहे, गोडोली ते च- चार भिंती.
नाही, बरोबर आहे तुमचं.
आणि त्यावेळी स्कीम मंजूर होती, पाईप सुद्धा त्यांनी टाकले आहेत. आता नवीन परत कुठल्या पाईपला फोडणार आहेत आपल्याला काही कल्पना दिलेली नाही सर त्यांनी.
नाही सर, नाही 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 काय झालं सर, पालिकेचाच भाग आहे सर. आपण ज्या भागाला पाणी देतोय तो आपल्या नगरपालिकेमधलाच भाग आहे सर. ठीक आहे सर, या बाबतीत मी.
तुमच्यासाठीच आणले पाणी प्यायला. माझ्या भागातलं आहे विलासपूर गोळीबारचं. पहिलं प्रथम नगराध्यक्षांचं खूप मनापासून आभार मानतो आणि सी ओ साहेबांचं. म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही नगराध्यक्ष झाला आणि सातारचा पाण्याचा प्रश्न घेतला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचा आभार, सर्व नगरसेवकांचा आभार. हे अशी परिस्थिती आहे आपली एम जी पीची. तुम्ही काय कारण सांगताय? तुमचे साहेब कुठे? काही नाही. एम जी पी तुमचं काही काम करत नाही. तुम्ही टोल टोलवाटोलीची उत्तर देता, फक्त तुम्हाला बिलं पाहिजेत, लोकांची बिलं उलटी सुलटी आकारायची, एवढंच काम करता. मी स्वतः तीन वर्षात दोन हजार तेवीस टँकर वाटल्यात, दोन हजार तेवीस टँकर मी स्वतः वाटल्यात विलासपूर गोळीबारमध्ये. आत्ता बी टँकर चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ही पाण्याची मेहरबान परिस्थिती आहे नगराध्यक्ष, काय परिस्थिती बघा. त्यातलं पाण्याचा वास घ्या. आणि आजचं सकाळचं पाणी मी तीन वेळा चार वेळा तक्रार दिली हे बापूजी साळुंखे नगर.
पाणी हे काय बघताय का, काय परिस्थिती आहे?
तुम्ही वास घेऊन बघा पाण्याची परिस्थिती काय. हो, मी काही कारण सांगू नका, सगळी तुम्ही टोलाटोलीची उत्तर देता. तुम्हाला काय झालंय, तीस तीस वीस वीस वर्ष झाले तुम्हाला इथं कामाला आहे, तुम्ही सर्व्हिसला आहे, त्यामुळे तुम्हाला नुसत्या लोकांना बोलायचं, टोलाटोलीची उत्तर द्यायची. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंना महाराज साहेबांना तुमची मिटिंग घेतलेली इलेक्शनच्या अगोदर, मला पाणी पुरवठा सुरळीत पाहिजे म्हणून सांगितला, तुम्ही केला का? काही नाही, नुसतं बोलायचं काम करता. पाणी पुरवठ्याचं ह्यांच्यामुळं नगरपालिकेला आणि बाकीच्यांना फक्त पाणी पुरवठ्यामुळं सगळ्या सातारला वेठीस धरलं जातं, हे तुम्ही धरता.
सगळीकडची डिमांड वाढलेली आहे, त्यामुळे एका गावात पाणी जर वाढवायचं असेल तर दुसरीकडचं कमी करूनच त्यांना द्यायला लागतं. तसं करू शकत नाही आम्ही.
तुम्ही पंपिंग पंपिंग कॅपॅसिटी वाढवा ना मॅडम तुम्ही.
साहेब, आमची अहो साहेब, पंपिंग पंप ठरलेले असतात, किती डिस्चार्ज टाकायचा, किती तास, हे सगळं झालेलं आहे. हे जुनी योजना आम्ही नवीन स्कीमसाठी प्रपोजल दिलेलं आहे.
मॅडम, हो मॅडम, हो मॅडम, हे
पुढं काय करायचं नाही, जेवढं येईल तेवढं गोळा करायची. लोक मिली तरी चालते असलं पाणी पिऊन. तुमची काय जबाबदारी आहे का? पाणी घेता तुम्ही काहीतरी तुमचं पण आहे ना जबाबदारी.
साहेब जरा याचा वास घ्या, तुम्हाला कळेल काय अवस्था आहे. बघा तुम्ही,
हे मान्य आहे तुम्हाला, आणि घाणेरडं पाणी तुम्ही सातारकरांना देताय.
तुम्हाला मान्य आहे तुझ्या मग
आलं असेल नाही चेक करू नको का तुमचं? रोजचं पाणी चेक करतो ना मॅडम आपण.
हे दोन वर्ष झाले.
आवाज मला आवाज आहे ना, काय म्हणताय तुम्ही?
त्याचे एस्टिमेट साहेब करून त्यांनी टेंडर केलेलं आहे. ज्यावेळी पब्लिश होईल त्यावेळी ते काम होईल. परंतु आमच्या आमच्या लेवलला सगळं करून आम्ही दिलेलं आहे वरिष्ठांना.
मग पब्लिक पण आम्ही करणार आहे का तुम्ही करणार आहे?
ज्यावेळी त्याचं टेंडर होईल ते लिकेज होईल.
काय काय काय
आम्ही सगळं करून दिलेलं आहे. त्याचं टेंडर चाललं आहे करायचं. टेंडर झालं की ते हे होईल.
कशाचं टेंडर करायचं चाललंय?
ते काम करायचं, त्याला फंड्स असेल तेव्हाच ते होते ना. कारण सध्या फंड्स नसल्यामुळे
त्या लिकेज, तुमचं लिकेजचं वार्षिक दर वगैरे नसतात.
नाही, स्पेशल लिकेज केलेले आहेत आणि ते टेंडर करायला लागतं आम्हाला.
म्हणजे दोन वर्ष तुमचं टेंडर प्रोसिजर चालू आहे लिकेजची, का निघत नाही तुम्हाला?
त्या सगळ्यांना माहिती आहे विषय पठाण साहेबांना सुद्धा की ते लिकेज सगळं हायवे क्रॉस करून आम्हाला ती लाईन फोडायला लागणार आहे आणि ते शक्य नाही आहे.
तुम्ही काय, तुम्ही इंजिनियर आहे ना, फोडायला पाहिजे ना. अहो जर पाणी लिकेज होत असेल, पाणी पुरत नसेल तर करायला पाहिजे ना.
आणि त्यासाठी म्हणून तर त्याचा खर्च जास्त असल्यामुळे आम्हाला ते मंजूर करून घ्यायला लागतं.
अहो मॅडम, तुम्ही टॅक्स घेताय, करायला पाहिजे, काढायला पाहिजे ना.
करतो आम्ही, प्रोसिजर चालू आहे.
दोन वर्ष प्रोसिजर चालू आहे.
चालू आहे.
लोकसंख्या वगैरे वाढली तिथे खालच्या भागात. आता काल पाईपलाईन फुटलेली पाईप चालू झाली, तर काल कॉल केले तुमचे जंगम साहेब, त्यांचा काय फोन लागला नाही. हा, तुमचा काय फोन लागला नाही. गडकरी मॅडम त्यांचा पण लागला नाही. तर काल ते ब- पाणी भरपूर वाया गेलेलं तिथलं, आणि तुमचा कोण तिथला एक कर्मचारी म्हटला की ते पाईपचं काय काम आमच्याकडे नाही, ते तुम्ही बाबा कोण काम करते त्यांच्याकडून करून घ्या, चालू करून घ्या, अशी उत्तर द्या.
करायचं काम चालू आहे.
अमोल दादा, आज परिस्थिती काय आहे आमच्या इथं? पाच लाख लिटरची आमची टाकी होती. पाच लाख लिटरवरनं त्यांचं एम जी पीचं पाणी त्यात पडत होतं, पण ती टाकी अर्धी भरली की सोडली जाते. एम जी पीनं उत्तर द्यावं, पंधरा मिनिटात पाणी कसं भरायचं माणसाने? हे कुठली पद्धत आहे? पंधरा मिनिटं एका एका साईडला पाणी सोडायचं, खाली पंधरा मिनिटं पाणी सोडायचं. हे पंधरा मिनिटात पाणी भरू शकतात का
कुठल्या टाकीवर नाही
कोटेश्वर टाकीवर? आणि आता तिथं नवीन टाकी बांधायची चालली, ती सात आठ महिने झाला आहे त्या पोझिशनलाच आहे. मग त्याला काय कॉन्ट्रॅक्टरला काय लेटर वगैरे काय देणार आहेत का नाही?
टाकीचं त्याला दोन्ही पाणी जोडलेलं आहे, म्हणजे अं, कन्हेर योजनेचं पण पाणी जोडून घेतलं आपण. इमर्जन्सीमध्ये आपण देतो त्यांना. जर खाली काहीतरी प्रॉब्लेम झाला तर कन्हेरवरनं पाणी घेतो आणि खूपच जर इश्यू झाला तर कासवरून घेतो. आता जे नवीन टाकी बांधायचं आहे ते दहा लाखाची लिटरची आपण घेतलेली आहे, ते वाढीव भाग कम्प्लिटली मार्चपर्यंत कंप्लीट होईल.
ती किती महिने झाले चालली बांधायची, कुठल्या पोझिशनला आत्ता?
मार्चपर्यंतची जी वर्क ऑर्डर आहे या मार्चपर्यंत, कारण की त्याला काचचं पाणी द्यायचं आहे, तोपर्यंत काचचं पाणी
त्याला आपण क- कनेरचं पण लाईन जोडलेली आहे.
हो,
मग तुम्ही आत्ता सांगा की एकच लाईन कुठली कनेरची जर चालू केली तर तिथं मुबलक पाणी भेटू शकतं. मग तुम्ही म्हणताय का की कनेरचंच पाणी तुम्हाला देऊ शकतो? एम जी पीच्या ह्यानं पाण्यानं भरतच नाही टाकी. अर्ध्या टाकीत तुम्ही कसं पाणी सप्लाय करताय?
ते ते जे आहे ते एम जी पी कडून कनेरकडून उपलब्ध होणं आपल्याला अपेक्षित आहे.
हां.
ते जर पाणी जर त्यांनी दिलं, कारण की टाकी भरून द्यायची जबाबदारी त्यांचा, त्याचा आपण पेमेंट करतो, डिस्ट्रीब्युशन आपण बघतो.
बर. हां.
जर टाकीतच पाणी नाही आलं तर त्याचा प्रॉब्लेम येतो. जर का
टाकीत पाणी येत नाही आम्हाला पण माहिती आहे, म्हणून तर म्हणतोय ना कनेरचं पाणी त्यात सोडणार का?
ते जर आम्ही मागणी केलं तर ते देतात, म्हणजे जर हे आलं तर.
ते लिहून घ्या, त्याचं काय सोल्युशन काढायचं आपण ठरवू. जे काय काय आपण आता मुद्दे लिहिलेत ह्याच्यावर तुम्ही काय पर्याय काढणार आहे, ह्याच्यावर मंगळवारी आपण मिटिंग घेऊन हे सोल्युशन काय काय काढायचं ह्याच्यावर काढू. पण त्याच्या आधी तुमच्याकडनं काय, आमच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे आणि तुम्ही काय काय करणार याचं, ही मंगळवारी मिटिंग आपण पुन्हा एकदा घेऊ.